नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कांदा बाजारभावामध्ये खूप मोठे बदल झालेले आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे येवला, जिथे आवक 7000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 250 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक 1000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव, जिथे आवक 10,500 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक 10,383 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे घोडेगाव, जिथे आवक 12,000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर, जिथे आवक 12,275 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 150 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कांद्याचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.